Maza baba maza mitra आहे, माझं सगळं सगळं मान्य आहे, पण तो रिस्पेक्ट कमी करू द्यायचा नाही, कमी होऊ द्यायचा नाही. त्यांनी ना खूप खस्ता खाल्ल्यात आपल्या प्रत्येकाच्या आई वडिलांनी. वडिलांनी जास्त ज्या कधी आपल्याला जाणवू दिलं नाहीत किंवा त्यांनी आपल्याला कधी दाखवलं नाही की मी हे करतो, माझी ही मेहनत चालली आहे. त्यामुळे आपणही दाखवू द्यायचं नाही, दाखवून द्यायचं नाही त्यांना की मी तुम्हाला हे सुख देणार आहे किंवा तुम्हाला हे सुख देणार आहे. त्यांना कधीतरी घेऊन जा हॉटेलमध्ये, त्यांना कधीतरी चौपाटीवर घेऊन जा, कधी त्यांना घोड्यावर बसवा, कधी त्यांना आकाशवाण्यात बसवा. काय असतं ना की सरप्राईजेस सगळ्यांना आवडतात, मग ती कोणी असो, गर्लफ्रेंड असो, बॉयफ्रेंड असो, वाईफ असो, आई वडील असो, भाऊ असो, बहीण असो, कोणी असो. त्यामुळे ना ह्या वयात जेव्हा वडिलांचं वय वाढलेलं असतं, वडिलांचं साठी पूर्ण झालेली असते, तेव्हा त्यांना जेवढी सरप्राईजेस देता येतील तेवढी द्या. आणि त्यांच्याबरोबर ना मी आहे, जसं इतकी वर्ष माझ्या वडिलांनी किंवा सगळ्याच्याच वडिलांनी सांगितलं की टेन्शन घेऊ नको, मी आहे, तसं आता ह्या वयात त्यांना सांगा टेन्शन घेऊ नका, मी आहे ना.